अगं तू जर मला आधी म्हटलं असतं ना तर मग मी आता आली ना त्यावेळेसच घेऊन आली असती. त्या दिवशी आपलं बोलणं झालं तर तू काही म्हटलं पण नाही. अगं दीदी माझ्या लक्षातच नाही आलं ग. आता आता माझ्या लक्षात आलं. आता तू पुढच्या वेळेस आली तर नक्की घेऊन येते बुक. हा तसं पण मला ना थोडंसं ग्रामर कच्चंच आहे ना माझं. अगं काहीच प्रॉब्लेम नाही, खूप छान बुक आहे. मी मी घेऊन येईल. मी पण त्याच्यातूनच अभ्यास केला, खूप चांगला आहे. माझ्याकडे आहेच ते आता, मी तुला देऊन देईन ते बुक. काय द्यावं लागते मग? अगं मम्मी पिंकीला ते माझं ग्रामरचं बुक पाहिजे. बघ आधी जर म्हटलं असतं तर आपण आता याच्या वेळेस घेऊन आलो असतो ना, हो की नाही? हो हो पिंकी, मग फोनवर काऊन नाही सांगितलं बा? आता मला डोक्यात नाही आलं ते, आता दीदी सोबत बोलणं झालं तर लक्षात आलं. जाऊ दे ना, पुढच्या वेळेस दिवाळीच्या वेळेस आणजो. अ ती विकत भेटत असेल तर आणायला लावलं नव्हतं बाबाले मग. हा दिवाळीच्या बाबतीत लोक तो अभ्यास राहत होता का तू मग? अगं सतू आहे मावशी, काही प्रॉब्लेम नाहीये, असं काही नाही. साडेचारशे रुपयाचं बुक आहे ते, कशाला उगाच, माझ्याकडे आहे ना, मी आणते ना दिवाळीत. दिवाळीतच यायला भेटेल. आता कोण येते तिकडे आणि कसं काय पाठवणार आहे मी? मी दिवाळीत घेऊन येईन तिच्यासाठी. पिंकी तू विकत नको घेऊ हा, माझ्याकडे आहे ना, मग कशाला विकत घेते उगाच. हा ना दीदी, घेत नाही ना, पण दिवाळीच्या वेळेस आठवणीनं आणजो. हा. काय मस्त दिसून राहिलं. गॉगल गॉगल लावलेला राहू देतो, गॉगल लावला की मी लय झाक दिसतो. <clears throat> Powder लय झाली का लेक? श्रावणी आहे. श्रावणी हाय. <laughs> काय करून राहिली तू? नाश्ता झाला का तुझा ब्रेकफास्ट?
बाय बाई, किसनेले काय जमलं? अ ब्रेकफास्ट वाल्या तो मायची न्यारी झाली का रे?
<laughs> काय आशा हात्या, तू डायरेक्ट ब्रेकफास्ट वरून न्यायरीवरच आली बुवा. अशी मधात तर थांबा लागत होता नाश्त्या गिस्त्यावर. स्नॅक्स स्नॅक्स वरही थांबलो असतो तर चाललो असतो, पण तो डू डायरेक्टच निरा एकदम उडी मारली न्यायरीवर. तशी माझ्या घरी न्यायरी झाली म्हणा, राती लय मोठी भाकर उरली होती तर सकून आईनं तीच दिली मग मले.
<laughs> काय करू राहिली रे तुही माय?
घेतलं का ह्या बाया लय डोकं खातात. आता माई माय काही बी करू, मला काय करा लागते, मी काय करून राहिलो असं विचारा ना जरा. मी मी सांगतो ना मग मायाविषयी, म्हणजे ते श्रावणीला पण समजते ना मी काय काय करतो ते. माझी आई काम करते आणि मी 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 सांगू का, मी गणपतीच्या मंडळाचा मेन अध्यक्ष आहे. हो, संपूर्ण गणपतीचं मंडळ माझ्या अंडर मध्ये आहे. हो का, तू मंडळाचा अध्यक्ष आहे? अरे वा, तुम्ही मंडळ पण स्थापन केलं, म्हणजे तुम्ही गणपती बसवणार, किती छान. आमच्या सोसायटीत पण असतो गणपती, पण सर्वजण मोठे मोठे माणसं मिळूनच करतात. आम्ही जात असतो ना आरतीला, हो की नाही ग मम्मी? <laughs> हा, मंडळाचा अध्यक्ष म्हणजे मेन मेन बरं. हो, मी मी स्थापन केलं मंडळ. हो.
अम, अं, तू येत जा ना रोज आरतीला. तू होतं का मंडळाचा अध्यक्ष होतं का? मी पटकन पद रिक्त करतो आणि प- त्या पदावर तुला बसवतो मंडळाचा मेन अध्यक्ष म्हणून. तू होतं का? अ पद रिक्त करणाऱ्या, तो चष्मा काढ पहिले डोळ्याचा. एवढ्या भर दिवसात तो एवढाला चष्मा लावून येतो का? तुला डोळ्याला माजूई झाली काय? काऊन लावला तो चष्मा? <laughs> स्टाईल आहे पिंके ते, तुझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला थोडी समजणार ती, हो की नाही बरं श्रावणी? श्रावू होय बाजूला पिंके. <laughs> श्रावू, तुझा अभ्यास कसा चालू आहे? चल ना तू माझ्याकडे ब्रेकफास्टला. हा जा ना श्रावणी दीदी जा, या नसतं शी भाकर खाल्ली तू का आता श्रावणी दीदीला काय देत रे?
<laughs> लय बाई लेकराची मजा येते. बरोबर श्रावणी, ते पप्पा कधी येतात बाई? हो करणं फोन मग निघायचं ना आपल्याला. आताच पाहिजे दहा वाजले ना. हा मग उशीर होते ना मग आता निघालो तरी आता आपल्याला रात्री अकरा बारा वाजतात. ट्रॅफिक लय असते ना बाई. हो ना, त्या ट्रॅफिकचं माय लयच राहते माय गर्दी व असं कसं होतं ती एवढी ट्रॅफिक माय गायची ट्रॅफिक ट्रॅफिक असते तर एवढी धुमनी एखादा माणूस साऱ्या गाड्या लोक आणतात काय, आणि तो ती पद्धतशीर सोय नाही पाहिजे मग. हा असं की एवढ्या दोन दोन घंटे अटकून बसता म्हणतो, लहान उशीर होते का मग घरी जाले? हो तसंच असते <laughs> ट्रॅफिक आता पाय हो बाई, मोठ्या शहराने चालतेच ते.
अरे श्राव, तू जाणार? तू गणपतीला इथे नाही राहणार? थांब ना आमच्या गावात खूप मजा येते गणपतीची. मला वाटलं या गणपतीला श्राव आणि मी सोबत आरती करू, म्हणजे आरतीला आपण सोबत सोबत उभं राहू. म- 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 मोदक मोदकचा प्रसाद तू खायला थांबणार नाही?
नाही, अरे माझं स्कूल आहे ना, मला सुट्टी थोडीच आहे. मी मी मम्मी पप्पा आले म्हणून भेटीसाठी आली होती मामीच्या, माझ्या माझ्या आत्याकडे गेली होती, माझ्या माझ्या आप्पाची आजीकडे गेली होती. खूप खूप बिझी आमचा टूर होता ना. हा मला सुट्टी नाही आहे ना, मी थोडी थांबणार आहे.
ओ श्राव, तू आज चालते का मग आमच्या मंडळाचं काम पाहून घेते का? का जाय श्राव जाय, ते मंडळाच्या ते अजून झाडलंच नाही येईन, येईल काही वर्गणीच नाही देऊन राहिलं कोणी. मंडळाचं काम काय मंडळाचं काम? अजून तर तुमची जागा फिक्स नाही झाली की गणपती कुठे बसवा, गणपती केवढा आणाव, कोणा आणाव, काहीच तर मिळाले वेळ नाही. आणि काऊन फालतू त्या श्रावणी तिथे डोकं खाऊन राहिला रिकाम टेकडा. जाय वय, धंदा करण्याशी तुला तर जाय अभ्यास कर. पिंके, तू इतकी बोगस आहेस ना, खरं ना माणसाचा मूड असा खाली करून टाकतो. एकदम डल आहे डल, बिंडोक. चुप, बोलायचं नाही माझ्यामध्ये. तुला सांगितलं ना, जेव्हा श्राव आणि मी बोलतो त्यावेळेस रिकाम्या लोकांनी आसपास उभं राहायचं नाही. <laughs> श्रावू, तू सांगितलं नाही मी कसं दिसतो? उंदर बांड्या, डोंबळ्या तोंडाचं, माकड तोंड, झिपर, चपट्या नाकाचं, बांदर तोंडाचं, एवढा दिसतो तू.
<laughs> हे लेकरायचं काही सरत नाही माय. अ पिंकी बाई, तू आई काय करू राहिली? वहिनी, अमाय, हे बाई काय करू राहिली चुलीजवळ? अमाय, ते तुमच्या संग बांधून द्यायले. ते श्रावणीनं म्हटलं नाही का फळे कसे असतात मामी, फळे कसे असतात, तर ते फळे करायला बसली बाई ते बाई हो. म्हणे आता याच्या संग आता बांधून देतो, आपच रस्त्यानं जेवतीन, नाही तर घरी गेल्यावर जेवतीन, गाडी गिडीत जेव जा मग आता. सांगा करा बाई. ओ वहिनी, अ, मी करीन ना, माझ्याकडे आहे ना स्टीमर आहे तिथं, मी करीन स्टीमर मध्ये.
काय बी काही बी होत असते का रे असं? कायचं काही कायचं काही गोड्या ती कुठे असं कुठे स्टेज होते काय? अ किसना
विचार करू दे ना मला जरासा, आयडिया येऊ दे ना. माझ्या डोक्यात लय, माझ्या डोकं लय सुपीक आहे, लय चांगला चांगला आयडिया आहे. थांब ना जरासा.
अरे का गणपती बशी लोक नाही उठे लोक विचार करतो का का? त्याचा स्टेज बी तयार झाला म्हटलं, त्यानं मंडप टाकला. आता आपल्याला अति कसं तरी हे आजी बसू दे म्हणते, त्याच्या घरात अति बसू ना मग. पण गड्या जरसं काही ना काही लागणार नाही काय? काय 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 तसंच खाली देतं का बसून? काही पुरत नाही गड्या आपल्याला, काही जमत नाही बा असं मंडळ गिंडळ स्थापन करू बा. त्याच्यापेक्षा चाललो बा आपण तर त्याच मंडळात चाललो जातो बा.
हकाल हकाल, पहिले आले हकाल. हे असे बिनशेपटे आपल्या मंडळात पाहिजे नाही. हे ऐन वेळेवर शेवटच्या मोक्यावर दगा देणारे आहे ते. पार्टी बदलू चल निघ. ऐ, उठ बे. तू काय बेटा गोल जाऊन बसला? उठ, त्याचा स्टेज कर लागते, उठ लवकर. आई, माई वर्गणी बापत दे बाबू, मी चाललो घरी. तू मला बोलला, दे माई वर्गणी बापत, मग आईला सांगतो मी.
अबे का म्याद झाला का किसन्या? त्याच्या आईनं पाचशे रुपये दिले ना का वर्गणी. ते पोट्ट तर लढत पडत घरी गेलं तर त्याची माय वर्गणी वापस घेऊन घेईन ना. मग आपल्याजवळ राहिले काय का? अडीच हजार तर कसे तरी जमा झाले, त्यातले पाचशे रुपये हे पोट्ट घेऊन जाईन तर दोन हजारात काय करतो आपण? बोसदे बोसदे त्याला कधीच बोसदे त्या गोट्यावर.
मी चाललो घरी, मला बोलला तू. आई तेजू बाळा, मी बोललो नाही तुला. तू शहाणा आहे ना, या गोट्यावर बसत का? बस बापा, या गोट्यावरच बस. हा, ल- लढू नको, लढू नको. हं, तो या येईन ना मग आपली वर्गणी वापस घेऊन जाईन ना. हा शंभळ्या काट्या, तू चालला गेला तर चालते, तुझ्यानं मग काही अडत नाही खेटर. हा मगापासून आला तर ठोम्यासारखा बसला ती पेंडा. पण त्या पाचशे रुपये वर्गणी आणली ना, ती कुठे जाऊ देऊ मी? <laughs> तेजू गोट्यावर बसतोय या, बस बस, हा बस, लढू नको बा, लढू नको. नाही, तू मला बोलला आणणारे सार्थक दादा, कितना दादा बोलला ना मले, मला पेंट म्हणतो तू.
ओ बा किसन्या, कोणत्या पोट्ट्याच्या नादी लागतो का? पाचशेची नोट चालली जाईन ना. बोस दे ना बा, तिथं ती बसते तर ती.
<laughs> नाही, मी तुले नाही रे, या सार्थक दादाले बोललो. ऐ सार्थक, रिकामा टेकडासारखा बसून राहायचं, मातीच्या पेंडा, हा काम करत नाही <laughs> असं त्याले बोललो, तुले नाही. तू बस, हा बस. बिस्किट खात का तू? हो, मग तो घरी जाऊन खाजो हा राती, आता लढू नये. असं जर मंडळाचे कार्यकर्ते असले तर बसला गणपती.
का रे गड्या कसं करतो गड्या? हे पाय गड्या बेकारच काम आहे. हा त्याची सगळी तयारी झाली गड्या, आपलं तुझून काहीच काही नाही गड्या.
ओय निक्या, फालतूचा गळ्या गळ्या करू नको काय, नाही तर आता मी होती तोल्या पाळीन चांगल्या वळ्या. इकडं मा डोकं खाजून राहिलं, मला काही सुचून नाही राहिलं. अडीच हजाराच्या वर कोणी एक रुपया दिला नाही, साऱ्या गावात हिंडलो का त्या माहित आहे का? असरत गे मी त्या वच्छला आजीच्या घरी गेलतो का, तिच्या घरी तिनं मला किती द्या पैसे? एक रुपया घे बाबू, देवाच्या नावानं आला एक रुपया घे. मी म्हणलं आजी हा एक रुपया तूच ठेव. आ काय करू मी त्या एक रुपयाचं? ओशी वर्गणी माहित आहे का त्या शांताराम काकानं मला किती दिले? आ एकशे एक.
अरे बा त्यांनी एकशे एक तरी दिले. त्या ज्योतिराम बुड्याच्या घरी गेलतो, त्या बुड्यानं मला अकरा रुपयापासून सुरू केलं, शेवटी कुतत पातात बुड्याला मी एकावन्न रुपयावर आणलं. आणि तरी बुडा म्हणे पंगत साजरी दे जा, पाहिजा भाजी पिक्की कर जा. मी म्हणलं एकावन्न रुपये त्या बुड्याला कायचीच भाजी करू मी आता. का बे किसन्या, आता गणपतीची ऑर्डर द्यायला गेले का गणपती आणायला लागेल, बँड वाजवा लागेल, कसं काय बँडचे पैसे कसं?
बँड नाही आता मलेच वाजवा तुम्ही. अडीच हजारात काय काय होते बे? उलशी गुलशी मूर्ती पाहिली का म्या सातशे आठशे रुपयाची. आ अन दहा दिवसाचं तेल तूप काय नाही लागत बे. त्या मंडळावाले तर किती सारं करतात का, पोतेच्या पोते गुलाल आणतात. आपल्याला कमीत कमी वाटीभर गुलाल आणला नाही की बा आपापल्या घरून. आ काही मेळ नाही आपला. लोक तोंड पाहून वर्गणी देतात, आम्ही चिल्ले पिल्ले दिसतो, आम्हाला कोण वर्गणी नाही दिली राव गावात. सांगा आम्हाला का गणपती बसून नाही का? असे आहेत गावातले लोक. आणि ते मोठे लोक इले लेकरं तिकडे बसतात ना, दिले हजार हजार रुपये वर्गणी दिली. आम्हाला अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये अशी वर्गणी दिली. आणि या शमड्या कट्ट्यासारखे आमचे कार्यकर्ते काही म्हणलं की लढते, कामाचं ना धामाचं, येऊन मगापासून त्या गोट्यावर बसून राहिलं. मी म्हणतो त्याच्यापासून काही स्टेज तयार करतो तर उठतही नाही. सांगा कसं करावं आता? मला म्हटलं का कितला दादा ते मी चाललो घरी, दे माझी वर्गणी वापस. <laughs> तुष्या, तुशू, तुष्या, <laughs> मी तुला काही म्हटलं नाही. आता तू काही म्हणशील ना तर खरं खरचा गदना मारीन मी तुले. आ? <laughs> आता लढू नको, नाही तर राती बापा भांगल बुवा येते, ते लेकरं लढतात त्याले उचलून न्यायले. लढतं का? आ? घरी जातो म्हणतं का? वर्गणी वापस मागतं का? आ? बोलाव का भांगल बुवाले? नाही नाही. हा मग आता मुकाट्यानं त्या गोट्यावर उतर खाली बस इकडे, आणि म्हणायचं नाही वर्गणी वापस दे म्हणून. आणि लढशील ना तर भांगल बुवालेच बोलावून आणि तो आईले सांगायचं नाही. नाही नाही सांगत. असं आहे आमचं गणपतीचं मंडळ आणि हे आमचे कार्यकर्ते. आता पाहू आमचा गणपती कसा भेटते तर. वर्गणीचा पत्ता नाही.
स्टेजचा तर ठाव ठिकाण नाही, आतून काय सांगतो मोदकाची सुद्धा सोय नाही. गुलाल गिलाल बँड बाजा तर दूरच राहिलं. आम्ही काय आता एकामेकालाच वाजवतो, काही फायदा नाही, कारण आमच्याजवळ काही बँड सांगेले पैसे नाहीत. अति बसून राहिले का रे तुम्ही? हा? <laughs> हो, काय नाही, किती मोठी जागा भेटली आम्हाला. अं, ते आमचं मोठं स्टेज तयार होणार आहे. हो मोठं. आणि माहिती काय, गणपती बी आम्ही मोठा आणणार आहोत. हं. ये ना पाय ना. बापरे, वर्गणी झाली की मग तुमची? किती झाली रे?
अडीच हजार.
<laughs> अडीच हजार? अडीच हजारात काय काय करता बाबा तुम्ही? पंगत कशी देता? हातावर साखर टाकसान का लोकांचे? अ बिंगे, फालतूच म्हण नको. अं, बाप्पाची जर कृपा झाली ना तर पैशाचा पाऊस पडेल म्हटलं. अं, पंगत काय महाप्रसाद होऊन जाईल म्हटलं आमच्या मंडळाकडून. अं, तू का आम्हाला कमी समजतं काय? बरोबर आहे की नाही? बरोबर होती की नाही समज? म्हणा गणपती बाप्पा मोरया. अ, उचला रे गोटे, आता स्टेज तयार करू.
अबे या तीन गोटे इथं स्टेज कसं होईन बे? अजून गोटे सापडले नाहीत आपल्याला, ते घेऊ देत नाहीत ना. त्या त्या हिमाल आईच्या दारात इतके मोठे गोटे लावले आहेत. मी एक गोटा उचलला तर तिनं मला किती शिव्या दिल्या. आता मी नाही जात तिच्या घरी गोटे मागेले.
अरे गोट्याचं काय करता? जा तुकाराम काकाचं घर नाही का बांधणं चालू, त्यातून विटा घेऊन या. पंचवीस विटा आणा बरोबर, जा मी तुम्हाला स्टेज तयार करून देतो. <laughs> पिंकी, आमच्या मंडळात आली का तू? नाही तर काय होणार आहे रे तुला येड्या, मी जर नसते तर तुला काही खरं नाही. जाय आण. मिशन सुरू, तुकाराम काकाच्या गीता चोरणे. सोनू मोनू होया.
ते विचारा लागेल ना पहिले.
ओय, डोकं फिरलं नाही. आणू स्टेज करू, गणपती बसू आणि काका आरतीला आले की मग शांततेनं सांगू की काका ह्या विटा तुमच्याच आहेत, गणपती बाप्पाचं विसर्जन झालं की आम्ही जशाच्या तशा आणून देतो. आता सांगशील तर भेटला तुले वट बेटा हेमाळ्या. बाप्पा बसल्यावर मग काका बी शांत होतात. जा मागच्या दारानं जा आणि पुढच्या दारानं विटा घेऊन या. मोरया. असा काऊन बे? त्या मागात म्हटलं होतं गणपती बाप्पा, म्हणून मी आता मोरया म्हटलं. बापा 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 बापा, एवढा लेट करून आहेस का रे तू? धन्य रे तुझ्या माय बापाची, लय लेट करून पैदा केला लेक. बरं आहे बरं आहे बरं आहे. तुम्ही बी म्हणा गणपती बाप्पा मोरया, आमची वर्गणी जमा होऊ द्या.